Bhakti Vijay Marathi Granth Kathasaar अध्याय आठवा. विठोबा. एके दिवशी शंकर आणि ब्रह्मदेव विष्णूच्या दर्शनासाठी क्षीरसागरी गेले असताना भगवंताने गोष्ट काढली की आपण तिघे मृत्युलोकी अवतार घेऊ आणि भाऊ होऊन एके ठिकाणी राहू. त्याप्रमाणे तिघांनी निवृत्ती, सोपान आणि ज्ञानेश्वर ही रूपे घेतली आणि आदिमाया ही मुक्ताबाई या नावाने त्यांची लहान बहीण झाली. तो कथाभाग या अध्यायात आहे. आपेगाव म्हणून एक क्षेत्र गंगा नदीच्या तीरावर आहे, म्हणजे गोदावरीच्या. गोविंदपंत कुलकर्णी या नावाचा एक मोठा भगवत भक्त तेथे राहत असे. त्याची कांता पत्नी नीराबाई हिला पुत्र झाला तेव्हा त्यांनी त्याचं नाव विठोबा असं ठेवलं. त्याची बालपणापासून ईश्वर भजनाकडे फार प्रवृत्ती असे. विठोबा आठ वर्षांचा झाला तेव्हा त्याची मुंज होऊन नंतर त्याने वेदशास्त्रांचे अध्ययन केले. त्यानंतर काही काळाने तीर्थयात्रा करण्यास जावे असे विठोबाच्या मनात येऊन आईबापांजवळ त्याने आज्ञा मागितली. ती त्यांनी मोठ्या संतोषाने दिल्यावर विठोबा तीर्थयात्रा करण्याकरता निघाला. पहिल्याने उत्तरेकडील द्वारका, सोरटी सोमनाथ वगैरे लहान मोठी तीर्थ हिंडून नंतर तो त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरीस जाऊन नंतर फिरत फिरत अलकावतीस म्हणजे आळंदी येथे आला. आळंदीस तो इंद्रायणी नदीवर स्नान करत देवपूजा करत बसलेला असताना सिधोपंत म्हणून तेथील एका ब्राह्मणाने त्याला पाहिले. त्याने विठोबास साष्टांग नमस्कार करून आपण कोण, कोठील राहणार, कोण कोठे जाणार वगैरे विचारपूस केली. त्यावेळी विठोबाने आपली हकीकत त्याला सांगितली. ती ऐकून सिधोपंतांना परमसंतोष वाटला. मग सिधोपंतांनी त्याला मोठ्या प्रेमाने आपल्या घरी नेऊन त्याचा उत्तम आदर सत्कार केला. विठोबाचा मुक्काम तिथे असताना एक दिवस सिधोपंतास देवाकडून स्वप्नात असा दृष्टांत झाला, आदेश झाला की हे सिधोपंता, तुझी कन्या यास दे. त्याने विठोबास ही गोष्ट सांगितली, परंतु विठोबाने उत्तर दिले की मला पांडुरंगाने आज्ञा दिली नाही. जसं तुम्हाला आज्ञा केली तसं मला काही सांगितलं नाही विठ विठ्ठलाने, म्हणून तुमच्या कन्येबरोबर मला आत्ता लग्न करता येणार नाही. त्याच रात्री पंढरीनाथ विठोबाच्या स्वप्नात येऊन म्हणाले की चार ईश्वरी अवतार सिधोपंतांच्या कन्येच्या उदरी जन्म घेणार आहेत, म्हणून विठोबा तू तिच्यासोबत लग्न कर, विवाह कर. याप्रमाणे स्वतः पांडुरंगाची आज्ञा झाल्यामुळे विठोबाने सिधोपंतांचे म्हणणे कबूल केले. पुढे दोघांचा विवाह झाला. काही दिवसांनी विठोबाने पंढरपुरात जाण्याचा आपला मानस सिधोपंतास म्हणजे आपल्या सासरेबुवांना दर्शवला. तो त्यांनी मान्य करून ते तिघेही पंढरपुरास गेले. सिधोपंताने जामात म्हणजे जावई विठोबा आणि कन्या या दोघांना पांडुरंगाच्या पायांवर घातले आणि ते परत अलकावतीस येण्यास निघाले. तेव्हा विठोबाने सिधोपंतांची प्रार्थना केली की रामेश्वर आदी करून दक्षिणेकडील तीर्थ करून येण्याची मला परवानगी द्या. त्याचा मानस पाहून सिधोपंतांनी त्याला आज्ञा दिली आणि आपण कन्येस घेऊन आपल्या गावी परत आला. विठोबा पंढरपुराहून निघाला. तो तीर्थयात्रा करत करत रामेश्वरास गेला, दक्षिण भारतात. तेथून फिरत फिरत कोल्हापुरास येऊन त्याने देवीचे दर्शन घेतले. तेथून दुसरी तीर्थ करून अलकावतीस म्हणजे आळंदीस येऊन सासऱ्याची भेट घेतली. तेथे चार दिवस राहून नंतर मातापित्यांना भेटण्यासाठी आपल्या गावी जाण्याची त्याने इच्छा दर्शवली. तेव्हा सिधोपंत आपल्या कन्येस आणि जावयास घेऊन आप्पे गावास गेला आणि सन्मानाने गोविंदपंतांची भेट घेतली. व्याह्यांची मुलगा आणि सून घरी आल्याचे विठोबा आल्याने विठोबाच्या आईबापांना अतिशय आनंद झाला. सिधोपंताने गोविंदपंतास सर्व वृत्तांत निवेदन केला आणि ते आळंदीस आपल्या गावी परत गेले. लवकरच गोविंदपंत आणि नीराबाई ही दोघेही परलोकवासी झाले, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला. हे वर्तमान सिधोपंतास कळाले. तेव्हा आपेगावी जाऊन त्यांनी आपल्या कन्येस आणि जावयास अलकावतीस आणले, म्हणजे आळंदीस आपल्या घरी. त्या वेळेपासून विठोबा आपल्या सासूरवाडीसच राहू लागला. तो दरवर्षी आषाढी कार्तिकीमध्ये पंढरपुराला जात असे. एके दिवशी त्याने पत्नीजवळ गोष्ट काढली की आपल्या पोटी अद्याप संतान नसल्यामुळे, मूल नसल्यामुळे माझे मन फार उदास झाले आहे. यासाठी आता मला संन्यास घेण्याची परवानगी दे. तिने ही गोष्ट आपल्या बापाजवळ सांगितली. तेव्हा तो म्हणाला की पुत्र नसताना संन्यास घेण्याचा अधिकार नाही, म्हणून परवानगी देऊ नकोस. मग ही गोष्ट तशीच राहिली. संन्यास घेण्याची विठोबाची इच्छा दिवसेंदिवस वाढत गेली. शेवटी गंगा स्नानाच्या निमित्ताने बायकोने झोपेत दिलेली परवानगी घेऊन तो एकटा काशीला गेला, उत्तर भारतात. तिथे रामानंद स्वामींना त्याने आपला संन्यास घेण्याचा मानस कळवला. तेव्हा त्यांनी घरी व्यवस्था कशी काय आहे म्हणून चौकशी केली. तेव्हा मला घरी स्त्री, पुत्र, बंधू वगैरे क कोणीच नाहीत, मी एकटाच आहे आणि विरक्त होऊन स्वामींना शरण आलो आहे, असे विठोबाने रामानंद स्वामींना सांगितले. ते खरे समजून रामानंद स्वामींनी त्याला संन्यास दीक्षा दिली. जावयाने संन्यास घेतल्याचे वर्तमान काही दिवसांनी सिधोपंतांना कळले. तेणेकरून त्याला आणि त्यांच्या मुलीला रखुमाईला मनस्वी दुःख झाले, परंतु त्यांना काही करता येईना. शेवटी रखुमाईने अश्वत्थामाची सेवा करण्यास आरंभ केला. काही काळानंतर ज्यांनी विठोबास संन्यास दिला ते रामानंद स्वामी स्वतः फिरत फिरत काशीहून आळंदीला आले. ते अश्वत्थामाच्या पारावर म्हणजे अश्वत्थ वृक्षाच्या पारावर बसलेले असताना रखुमाबाईने त्यांना नमस्कार केला. तेव्हा पुत्रवती भव असा आशीर्वाद तिला दिला दि त्यांनी. तो ऐकून रखुमाबाईला नवल वाटले. नवल वाटण्याचं कारण रामानंदांनी तिला विचारलं. तेव्हा ती म्हणाली की पती वाचून पुत्र कसा होईल? पतीने माझा त्याग करून संन्यास दीक्षा घेतली आहे आणि काशी वाराणसीस वास्तव्य केले आहे. यासाठी आपला आशीर्वाद ऐकून नवल वाटले आणि वाईटही वाटले. ते ऐकून रामानंद स्वामींनी तिच्या पतीविषयी पूर्ण चौकशी केली. तेव्हा विठोबाच्या सर्व खुणा पटल्या. तेव्हा त्याने तिच्या बापास बोलवून आणवले आणि तो सिधोपंतांना म्हणाला की मी काशीहून रामेश्वरास जात होतो, परंतु तुमच्या कन्येकडून विठोबाचे सर्व वर्तमान ऐकल्यावरून मी आता पुन्हा काशीस परत जाण्याचे ठरवले आहे. कन्येस घेऊन माझ्या बरोबर चला. मग तो त्यांना घेऊन काशीस गेला. रामानंद स्वामींबरोबर सिधोपंत आणि पत्नी रखुमाबाई आलेली पाहून विठोबास सर्व हकीकत कबूल करणे भाग पडले. त्यावेळी रामानंद स्वामींनी त्याला पुन्हा गृहस्थाश्रम संसारात येण्याची घेण्याची आज्ञा देऊन उपदेश केला की गृहस्थाश्रमातील कर्तव्य करत असताना पांडुरंगावर पूर्ण श्रद्धा ठेवून त्याची भक्ती कर, म्हणजे त्याची तुमच्यावर कृपा होईल. रामानंद स्वामींच्या आज्ञेप्रमाणे अलकावतीस आळंदीमध्ये परत येऊन विठोबाने गृहस्थाश्रम स्वीकारला. परंतु त्यामुळे आळंदीतील लोक त्याची निंदा करू लागले. शेवटी विठोबाला बहिष्कृत करण्यात आले. गावातून निकाला केला गेला, वाळीत टाकलं गेलं. तेव्हा तो गावाबाहेर एक झोपडी बांधून राहिला. रात्रंदिवस भजन पूजन करत तो तिथे आनंदाने राहत असे. याप्रमाणे बारा वर्ष त्याने काढली. तेवढ्या अवधीत त्याला तीन मुलं आणि एक मुलगी अशी चार अपत्य झाली. ती सर्व ईश्वरी अवतार आहेत. पहिला मुलगा, मोठा मुलगा निवृत्ती, तो शंकराचा अवतार आहे. दुसरा ज्ञानेश्वर, हा विष्णूचा अवतार आहे. तिसरा सोपान, हा ब्रह्मदेवाचा अवतार आणि शेवटची मुक्ताबाई, तो आदिमायेचा अवतार आहे. इति शुभम. पुढील अध्याय नववा, ज्ञानेश्वर. निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई ही चार मुले लहान होती तोपर्यंत त्यांच्या आईबापास फार आनंद होत असे. परंतु ती जसजशी मोठी होऊ लागली तसतशी विठोबा रखुमाबाईस काळजी वाटू लागली. गावातील मुलं त्यांच्या मुलांना संन्याशाची मुलं म्हणून चिडवत असत. तसेच गावकऱ्यांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकून त्यांच्याशी कोणता संबंधही ठेवलेला नव्हता. त्यामुळे मुलं मोठे झाल्यावर त्यांच्या मुंजी करा कशा करायच्या हे संकट आईवडिलांना वाटू लागले. एके दिवशी विठोबाने सर्व गावातील ब्राह्मणांना बोलावून त्यांची त्यांना विनंती केली, विठ्ठलपंतांनी म्हणजेच विठोबांनी, की आमच्या अपराधाची क्षमा करून आम्हाला प्रायश्चित्त देऊन पुन्हा शुद्ध करावे. तेव्हा तेथील ब्राह्मणांनी मोठमोठ्या पा पोथ्या धुंडाळून पाहिल्या आणि विठोबास सांगितले की या अपराधास देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरे प्रायश्चित्त आम्हास सापडत नाही. हे ऐकून विठोबास फार वाईट वाटून तो घरदार सोडून निघून गेला. पुढे त्याच्या मुलांना ब्राह्मणांनी सांगितले की तुम्ही पैठणला जाऊन तेथील विद्वान पंडितांकडून शुद्धीपत्र आणले तर तुम्हाला पुन्हा आम्ही जातीत घेऊ. त्याप्रमाणे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही चौघेही पैठणास गेली. परंतु तेथील पंडितांनी शास्त्रार्थ न पाहत शास्त्रार्थ पाहून त्यांनाही प्रायश्चित्त कोठेच आढळेना. शेवटी सभा भर भरवून त्यांनी असे सांगितले की जर तुम्ही सर्वाभूती समदृष्टी ठेवून ईश्वराची भक्ती कराल तर या दोषापासून तुमची मुक्तता होईल. हे ऐकून चौघांनाही आनंद वाटला. ईश्वर भक्तीची आवड त्यांना पहिल्यापासून असल्यामुळे आपल्याला योग्य असा निवाडा झाला, न्याय मिळाला असे त्यांनी मानले आणि ते तिथेच राहू लागले. एके दिवशी ज्ञानदेव रस्त्याने जात असताना काही ब्राह्मण समोरून येत होते. त्यापैकी एक जण कुचेष्टेखोर होता. तो म्हणाला की तुम्ही कोणते ज्ञान संपादन केले म्हणून तुम्हास ज्ञानदेव असे नाव आहे. नुसतेच ज्ञानदेव असे नाव ठेवल्याने काही ज्ञान मिळत नाही. इतक्यात समोरून एक पखालवाला रेडा घेऊन येत होता. त्याकडे बोट दाखवून तो गृहस्थ ज्ञानदेवास म्हणाला की हा जो रेडा चालला आहे त्याचे ज्ञा नाव ज्ञाना असे ठेवले आणि तर त्याला काही ज्ञान येणार आहे का? तेव्हा ज्ञानदेव म्हणाला की त्या रेड्यात आणि माझ्यात काही फरक नाही. ईश्वर सर्वच ठिकाणी सारखाच आहे. हे ऐकून त्या ब्राह्मणास राग आला आणि त्या रेड्याच्या पाठीवर तो मारू लागला. त्यावेळी असा चमत्कार झाला की त्या फटक्यांचे वळ ज्ञानेश्वरांच्या पाठीवर उमटले. हे पाहून ब्राह्मण म्हणाले की तुमच्यात आणि या रेड्यामध्ये जर काही भेद नाही तर या रेड्याच्या मुखातून वेद बोलवून दाखवा. तेव्हा ज्ञानदेवाने रेड्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याच्या मुखातून वेद बोलवून ठेव दाखवले. तेव्हा मात्र त्या ब्राह्मणांची खात्री झाली आणि अशा अवतारी पुरुषास कसचे प्रायश्चित्त द्यावेचे असे बोलून ते निघून गेले. पैठण येथील येथे हा निवृत्ती ज्ञानदेव यांना बराच त्रास झाला. ज्या ब्राह्मणांच्या घरी यांचा मुक्काम होता त्याच्याकडे कोणी ब्राह्मण जेवावयास जात नव्हते. त्या ब्राह्मणाकडे एकदा त्याच्या वडिलांचे श्राद्ध आले, परंतु ब्राह्मण मिळेना म्हणून त्याला मोठी पंचाईत पडली. ब्राह्मणाने सर्व वर्तमान ज्ञानदेवास सांगितले. ते ऐकून ज्ञानदेव म्हणाला की तुम्ही रंजीस होऊ नका, दुःखी होऊ नका. मी तुमचे प्रत्यक्ष पितरच इथे भोजनासाठी आणवतो. तुम्ही स्वयंपाक तयार करावा. हे ऐकून जरी त्या ब्राह्मणाला नवल वाटले तरी त्याने सर्व सिद्धता केली. मग ज्ञानदेवाने त्या ब्राह्मणाचे प्रत्यक्ष पितर बोलावून आणले. यथाविधी श्राद्ध करून पंचपक्वान्नांचे भोजन, वस्त्र, अलंकार, दक्षिणा देऊन सर्व कृत्य आटोपल्यावर स्वस्थाने वासह असे ज्ञानेश्वराने म्हणताच ते पितर पुन्हा अदृश्य झाले आणि आपल्या स्थानी गेले. हे वर्तमान सर्व पैठणभर पसरले. तेव्हा सर्व ब्राह्मणांना पश्चाताप झाला. जे कधी ऐकले नाही असले कृत्य हा करून दाखवत आहे असे पाहून पैठणचे सर्व ब्राह्मण निरभिमान झाले आणि त्यांनी ज्ञानदेवादिकांचा सत्कार केला. त्यांनी झालेली संपूर्ण हकीकत पत्रात लिहून हे सर्व साक्षात ईश्वराचे अवतार आहेत, यांना प्रायश्चित्ताची जरुरी नाही असे पत्र पैठणच्या पंडितांनी लिहून सोपानदेवाच्या हाती दिले, ज्ञानेश्वरांच्या भाऊच्या हाती. ते पत्र घेऊन ते चौघे जण, तीन भाऊ आणि एक बहीण, अलकावतीस म्हणजे आळंदीस येण्यासाठी त्या रेड्यास बरोबर घेऊन निघाले. काही दिवसांनी ते महालय क्षेत्री आले. ते एक क्षेत्र महालसा देवीचे म्हाळसा देवीचे स्थान आहे. तेथे मोहनीराज म्हणून एक साधू राहत होता. त्याची भेट घेतली. त्या ठिकाणी थोडे दिवस राहून ज्ञानेश्वरांनी गीतेवर प्राकृत टीका केली. तोच ग्रंथ भावार्थ दीपिका या नावाचा म्हणजेच ज्ञानेश्वरी हा तो ग्रंथ आहे. त्यांनी पुढे अमृतानुभव हा दुसरा ग्रंथ रचला. त्यानंतर आळंदीस जाण्यासाठी चारही भावंड तिथून निघाले. ते आळंदीच्या वनात येताच तिथे तो रेडा गतप्राण झाला. तेव्हा ज्ञानदेवाने त्याला मोक्षपद देऊन त्या ठिकाणी त्याची समाधी बांधून पूजा केली आणि म्हसोबा असे त्या स्थळास नाव दिले.
ज्ञानदेवाने पैठणास केलेले अद्भुत चमत्कार आणि मार्गात ठिकठिकाणी त्याचा झालेला गौरव आळंदीच्या लोकांना समजल्यापासून त्यांच्या ठिकाणी पूज्यबुद्धी उत्पन्न झाली आणि आपणास तारण करण्यासाठी हे सद्गुरू अवतरले आहेत असे ते म्हणू लागले. आळंदीस विसोबा म्हणून एक कुटील ब्राह्मण राहत होता. तो मात्र या चौघांचा द्वेष करत असे. एके दिवशी निवृत्तीनाथाने मुक्ताबाईस मांडे म्हणजे खापरावरच्या पुरणाच्या पोळ्या करायला सांगितल्या. तेव्हा तिने सर्व सामान आणून मांडे भाजण्याकरता लागणारे खापर आणण्यासाठी ती कुंभाराकडे गावात गेली आणि रस्त्यात तिला विसोबा भेटला. तेव्हा त्याने मुक्ताबाईला कोठे चाललीस म्हणून दरडावून विचारले. तेव्हा तिने खरे कारण सांगितले. ते ऐकताच विसोबाने त्या कुंभाराकडे जाऊन मुक्ताबाईस खापर देऊ नकोस असे बजावले. तो कुंभार विसोबाचा देणेकरी असल्यामुळे त्याला ते कबूल करणे भाग पडले. जरा वेळाने मुक्ताबाई खापर मागण्यास आली. तेव्हा कुंभार तिला म्हणाला की आवा भाजलेला नाही, भाजला म्हणजे घेऊन जा. ते ऐकून मुक्ताबाई खिन्न होऊन घरी आली आणि ज्ञानदेवास म्हणाली की मांडे करण्यास खापरच मिळत नाही, आता मी मांडे कसे करू? हे ऐकून ज्ञानदेवाने तिची समजूत केली आणि लागलीच जठराग्नी प्रदीप्त करून कुंडलिनी शक्तीने तिला सांगितले की माझ्या पाठीवरच आता तू मांडे भाज. मग मुक्ताबाईने ज्ञानदेवाच्या त्या उष्ण पाठीवर मांडे केले, भाजले. नंतर ज्ञानदेवाने जठराग्नी शांत केला आणि सर्वजण भोजनास बसले. हे सर्व कृत्य विसोबा दुरून पाहत होता. त्याला हा चमत्कार पाहून पश्चाताप झाला आणि तो धावत जाऊन त्यांना शरण आला. निवृत्ती ज्ञानदेव जेवत होते. तेथे जाऊन त्यांच्या ताटातून त्याने एक घास घेऊन खाल्ला. तेव्हा ज्ञानेश्वर म्हणाला की तू काय खेचर आहेस का? परंतु विसोबा आधीच निरभिमान झाला असल्यामुळे मोठ्या लीनतेने ज्ञानेश्वरांना तो शरण गेला. मग त्याने त्यांना अभय दिले. तेव्हापासून त्याचं नाव विसोबा खेचर असं पडलं. इति शुभम. पुढील अध्याय दहावा, भक्त नामदेव आणि ज्ञानदेव याविषयी. ज्ञानदेवाच्या वेळी नामदेवाची नामदेवाची पंढरपुरास मोठी कीर्ती झालेली होती. ते ऐकून नामदेवाची भेट घेण्यासाठी ज्ञानेश्वर पंढरपुरास आला. ज्ञानदेव भेटताच म्हणजे ज्ञानेश्वर भेटताच नामदेवाने त्याच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा ज्ञानदेवाने नामदेवास सांगितले की तुला बरोबर घेऊन तीर्थयात्रेस जावे असा हेतू धरून तुझ्या भेटीला मी आलो आहे. माझा हेतू पूर्ण होईल किंवा नाही हे मला सांग. ते ऐकून नामदेव म्हणाला की मी सर्वस्वी परतंत्र आहे, आपण पांडुरंगासच विचारावे. जर त्यांनी आज्ञा दिली तर मी येतो. तेव्हा ते दोघे देवालयात गेले आणि विठोबास म्हणजे पांडुरंगास विठ्ठलास प्रेमालिंगन देऊन आज्ञा मागू लागले. तेव्हा पंढरीनाथ ज्ञानदेवास म्हणाला की तुला तीर्थयात्रा करण्याचं कारण काय आहे? हे ऐकून ज्ञानदेव म्हणाला की नामदेवाची संगत घडावी हाच तीर्थ करण्याचा मुख्य मानस आहे. विठोबाने नामदेवास जाण्यास परवानगी देऊन सांगितले की ज्ञानदेव मूर्तिमंत परब्रह्म आहे, त्याच्याबरोबर हे नामदेवा तू जा, परंतु माझ्या जीवाचा तू ताईत आहेस, मला तू विसरू नकोस. नंतर पांडुरंगाने ज्ञानदेवास म्हटले की याचा तू नीट सांभाळ कर. नामदेव आणि ज्ञानदेव पंढरपुराहून निघताना पांडुरंगाचे डोळे पाण्याने भरून आले.
ते दोघे प्रथम चंद्रभागेच्या काठी आले आणि तेथे स्नान करून तीर्थयात्रेस पुढे निघाले. पंढरपूर सोडून नामदेव गेल्यापासून पांडुरंगाचे चित्त स्थिर राहीना. वरचेवर नामदेवाची आठवण होऊन त्याला हुरहुर लागत होती विठ्ठलाला, भगवंताला. जशी इकडे पांडुरंगाची स्थिती झाली तशी तिकडे नामदेवाची झाली. नामदेवाची अशी स्थिती पाहून ज्ञानदेव म्हणाला की तू आपल्या प्रेमबंधनाने विठोबास आपलासा करून ठेवला असता असताना असा विव्हळ का होतोस? तेव्हा नामदेव म्हणाला की मी सगुण उपासने वाचून दुसरे काहीच जाणत नाही आणि पांडुरंगाची मूर्ती पाहिल्याखेरीज माझे समाधान होत नाही. प्रवासात त्या दोघांचा आत्मज्ञानाविषयी नित्य संवाद होत असे. तीर्थयात्रा करत करत ते दोघे हस्तिनापुरास येऊन पोहोचले उत्तर भारतात. तेथील लोकांना त्यांची कीर्ती माहीत असल्यामुळे ह्या दोन संतांचे स्वागत करण्याकरता तिथले लोक समोर आले आणि नगरात आनंदाचा मोठा उत्सव सुरू झाला. त्यावेळी नामदेवाने तेथे बरीच कीर्तन कीर्तनं केली. ती पांडुरंगाच्या भक्तिरसाने ओथंबलेली कीर्तन ऐकताना सर्व लोक विरक्त होऊन देहभान विसरून जात. दिवसेंदिवस त्याच्या दर्शनास जास्त लोक जमू लागले आणि सर्व हस्तिनापुरास साधू म्हणून त्यांची फार प्रसिद्ध झाली प्रसिद्धी झाली. त्यावेळी दिल्लीमध्ये बादशाही अंमल होता. खुद्द बादशहाच्या कानावर ही हकीकत गेली. तेव्हा नामदेवाचे कीर्तन एक वेळ ऐकण्याची बादशहाला इच्छा झाली. त्याचवेळी नामदेवाच्या साधूपणाची प्रचिती पाहण्यासाठी बादशहाने निर्णय घेतला आणि एके दिवशी नामदेवाचे कीर्तन चालू असताना बादशहा तिथे आला आणि त्याने एक गाय आणून तिचा तिथे भर कीर्तनात वध केला. त्यानंतर त्याने नामदेवास सांगितले की जर ही मेलेली गाय पुन्हा जिवंत करून उठवशील तरच तू खरा साधू, नाहीतर तुझा मी शिरच्छेद करेन. बादशहाचे हे बोलणे ऐकून सर्वांना चिंता उत्पन्न झाली. किती दिवसात गाय जिवंत करशील म्हणून नामदेवास विचारल्यावर त्याने चार दिवसात गाय उठवीन म्हणून सांगितले. ते ऐकून बादशहा निघून गेला. हे संकट पाहून नामदेवाला फार चिंता वाटू लागली. पांडुरंगाच्या सहाय्याशिवाय हे संकट दूर होणार नाही म्हणून त्याने पांडुरंगाचा धावा सुरू केला. तीन दिवस सारखे कीर्तन करून पांडुरंगा आता माझा अंत पाहू नकोस, लवकर धाव अशी प्रार्थना केली. चौथे दिवशी देवाने नामदेवाच्या अंतःकरणात प्रगट होऊन तात्काळ ती गाय उठवली आणि नामदेवास म्हटले की नामदेवा सावध हो, डोळे उघडून पहा. तेव्हा नामदेव म्हणाला की देवा, चार दिवसांपर्यंत तू माझा अंत का पाहिलास? तेव्हा विठोबा प्र परमेश्वर म्हणाला की नामा, आता गाय उठवतो असं जर तू म्हणाला असतास त्या बादशहाला तर मी त्याच वेळेस येऊन ती गाय उठवली असती. तू स्वतःच चार दिवसांची मुदत घेतलीस म्हणून मला तुझ्या वचनासाठी थांबणं भाग पडलं. मी तुम्हा भक्तांच्या अधीन आहे. जसे तुम्ही बोलाल तसे मी त्याच वेळेस केल्या वाचून राहणार नाही, हे तू नक्कीच समज. अशा प्रकारे नामदेवाची समजूत घालून परमेश्वर अदृश्य झाले. नामदेवाने डोळे उघडून पाहिले तेव्हा गाय खरोखर जिवंत झालेली दिसली.
तो चमत्कार पाहून सर्वांना अतिशय आनंद झाला. बादशहाच्या दूतांनी गाय जिवंत झाली हे वर्तमान, ही बातमी त्याला जाऊन सांगितली. त्या समयी तो आश्चर्यचकित झाला आणि स्वतः जाऊन त्याने जिवंत झालेली गाय पाहिली. मग तो नामदेवाच्या पाया पडला आणि त्याची स्तुती करून तू खरोखर परमेश्वरास अनुकूल करून घेतले आहेस असे बोलून निरभिमान झाला. तेव्हा सर्व भक्तमंडळी आनंदाने टाळ्या पिटून नामदेवाचा जय जयकार करू लागली. इति शुभम. पुढील अध्याय अकरावा, भक्त कबीर. याप्रमाणे नामदेवाने हस्तिनापुरामध्ये अद्भुत चमत्कार दाखवल्यानंतर नामदेव तिथून निघाले. ते तीर्थयात्रा करत करत फिरत फिरत आनंदवनास म्हणजेच काशीमध्ये आले. तेथे त्यांनी चार महिने मुक्काम केला. ह्या मुक्कामात नामदेवांची कबीराशी भेट झाली. भक्त कबीराच्या कथा मागे दोन तीन अध्यायात आपण वर्णन केलेले आहे. त्याशिवाय आणखी एक प्रसंग पुढे वर्णन केला आहे. कबीर कबीराकडे एके दिवशी काही दि साधुसंत पाहुणे आले. त्यावेळी दोन प्रहर रात्रीचा सुमार असल्यामुळे जिकडे तिकडे सामसूम झाली होती. संत मंडळी येताच कबीर आणि त्यांची बाय त्याची बायको यांच्या पाया पडली आणि त्यांचे घर लहान आणि मोडके होते. घरात तर अन्नाचा एक दाणासुद्धा नव्हता. त्यांची मुलेसुद्धा उपाशीच निजलेली होती. ज्या घोंगडीवर मुलं निजली होती ती घोंगडी कबीरांनी काढून संतांना बसण्याकरता अंथरली आणि त्यांना तिच्यावर बसवले. नंतर कबीराने संतांना भोजन घातले पाहिजे असा आपल्या बायकोस सांगितले. हे ऐकून बरे आहे असे ती म्हणाली, परंतु स्वयंपाक कशाचा करणार? घरात अन्न तिळमात्र नव्हते आणि उसनेही कोठून मिळणे शक्य नव्हते. शेवटी धैर्य धरून ती एकटीच बाजारात गेली. कबीराची पत्नी बाजारात जाताना तिला भीती वाटत होती की आज कोठे धान्य मिळाले तर बरे, नाहीतर सत्वाची हानी होण्याचा प्रसंग आला आहे. रस्त्याने राम राम म्हणत जात असताना वाणी लोकांच्या आळीत ती आली तेव्हा तिला एक वाणी दुकानात जाताना दिसला. मग ती त्याच्याजवळ गेली आणि शब्दांनी बोलू लागली की आमच्या घरी आज साधुसंत पाहुणे आले आहेत. त्यांना जर आम्ही भोजन न देता उपाशी निजवले तर आमचे सत्व जाईल, म्हणून शिधा सामुग्री पाहिजे आहे ती द्यावी. जे पैसे होतील ते मी मागाहून देईन. तिचे स्वरूप पाहून आणि अडचणीचा प्रसंग साधून तो वाणी तिला म्हणाला की जर तू माझे मनोरथ पूर्ण करशील तर तुला शिधा साहित्य, पैसे, कपडे वगैरे जे काही तू मागशील ते सर्व मी तुला देईन. जर तू संकोच धरत असशील तर परत जा, माझ्यापासून काही एक मिळायचं नाही. हे त्याचं दुष्ट भाषण ऐकून ती मोठ्याच विचारात पडली. ती मनात म्हणाली की यावेळेस याचे म्हणणे कबूल केले नाही तर दुसऱ्या ठिकाणी सामान मिळणार नाही आणि साधू उपाशी जाऊन सत्वाची हानी होईल. अयोध्यापती जो श्रीराम आहे त्याच्या नामस्मरणाने मोठमोठाली अरिष्टे संकटे नाश पावतात, तेव्हा तोच हे संकटही निवारण करेल असा विचार मनात आणून त्याला त्या वाण्याला ती म्हणाली की तू मला आधी शिव शिधा साहित्य दे, मी मागाहून नक्कीच येते. आता फार रात्र झाली आहे आणि मला उशीर लागला तर साधू उपाशी निसतील. परंतु त्या तिच्या भाषणाचा वाण्याला विश्वास पटेना. तो म्हणाला की तू जर मला वचन देशील तर मी तुझ्यावर भरवसा ठेवीन.
मग तिने धैर्य धरून त्याला वचन दिले. तेव्हा वाण्याने तिला सर्व सामान काढून दिले. ते घेऊन ती घरी गेली आणि स्वयंपाक करणार इतक्यात ते साधू म्हणाले की तू स्वयंपाक करण्याच्या भरीस पडू नको, आम्ही आपल्या हाताने स्वयंपाक करतो. मग त्यांनी भांडी वगैरे घेऊन जेवण स्वयंपाक तयार केले आणि मोठ्या प्रेमाने त्यांचे भोजन झाले. नंतर कबीराची बायको त्याला एकांती बोलावून म्हणाली की ज्या वाण्याकडून मी शिधा आणला आहे त्याला असे वचन दिले आहे की मी परत येऊन तुझी कामेच्छा पूर्ण करीन. ते ऐकून कबीर म्हणाला की स्त्रिये, मीही तुझ्याबरोबर येतो. त्या वाण्याने आज आपणाला शिधा दिला आहे, तेणेकरून संत मंडळी जेवून तृप्त झाली आहे. खरोखर त्याचे आपणावर महान उपकार झाले आहेत. तुला देखील हा उपाय बरा सुचला की त्यामुळे हा तुझा देह संतांच्या कामात आला. आता पाऊस पडत असून अंधार पडला आहे, तुला भय वाटेल म्हणून मी तुझ्याबरोबर येतो. असे बोलून कबीराने त्या आपल्या पत्नीस खांद्यावर बसवले आणि ते दोघेही रामाचे भजन करत करत त्या वाण्याच्या दुकानाजवळ आली. मग कबीराने स्त्रीस सांगितले की तू मनात काही एक संकोच न धरता त्या वाण्याचे मनोरथ पूर्ण करून घे. मी घरी जाऊन साधूंची सेवा करत बसतो. इकडे वाणी तिची वाट पाहत बसला होता. वचन दिल्याप्रमाणे ती आली म्हणून त्याला आनंद झाला. परंतु पाऊस पडत असतानाही तिच्या पायास चिखल लागला नाही हे पाहून त्याला संशय आला आणि तो तिला म्हणाला की तुझ्या पायात तर काही दिसत नाही आणि तुझे पाय मात्र अगदी कोरडे दिसतात, हे कसे? तेव्हा कबीराच्या बायकोने सर्व हकीकत त्या वाण्यास सांगितली. ती ऐकून त्या वाण्यास तात्काळ उपरती झाली. कबीर पत्नीच्या पायावर मस्तक ठेवून पश्चात्तापाने तो म्हणाला की मातोश्री, मी आपला बालक आहे, माझ्या अन्यायाची मला क्षमा करावी. आपल्या भेटीमुळे माझे डोळे उघडले. आता कसेही करून मला कबीरांचे दर्शन करवा. त्या वाण्याच्या वाण्याला खरी उपरती पश्चात्ताप झालेला पाहून तिने अभयवचन देऊन त्याला आलिंगनही दिले मातृप्रेमाने. त्यानंतर तो वाणी कबीराचा शिष्य होऊन श्रीरामचंद्रांचे निरंतर भजन करू लागला. कबीराची कीर्ती ऐकून नामदेव आणि ज्ञानेश्वर हे कबीरास भेटण्यासाठी आले. तेव्हा कबीराने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. एकमेकांच्या भेटीने त्यांना अतिशय उल्हास झाला, आनंद झाला. ते प्रेमाने एकमेकांना भेटले. त्या समयी ज्ञानदेव नामदेवास म्हणाला की क्षीरसागरी नारायणाने तुला काय सांगितले त्याची आठवण कर नामदेवा. तू तर साक्षात उद्धव आणि कबीर हा शुकाचा अवतार आहे. तुम्ही दोघेही शिंपल्याच्या पोटी अवतार घेऊन मृत्यूलोकी आला आहात या पृथ्वीवर. सांप्रत सध्याच्या काळात भक्तिमार्ग मलिन झाला असून प्रपंचामध्ये संसारामध्ये अनेक लोक गढून गेले आहेत, अडकले आहेत. त्यांचा उद्धार करण्यासाठीच तुम्हाला आज्ञा झालेली असून हे ऐकून आनंदाने परस्परांना ते तिघेही भेटले. नंतर ज्ञानदेवाने कबीराला पंढरपूर क्षेत्राची माहिती सांगून पांडुरंगाचे दर्शन घेण्यास बोलावले. ते ऐकून कबीर म्हणाला की कार्तिक महिन्यात एकादशीस मी नक्कीच येईन. नंतर ना ज्ञानदेव आणि नामदेव कबीराचा निरोप घेऊन तिथून निघाले.
इति शुभम. पुढील चौथ्या भागात पाहूया अध्याय बाराव्यापासूनची कथा भक्त ज्ञानदेव आणि नामदेव यांच्याबद्दल अजून. जय जय रामकृष्ण हरी. भक्तिविजय या ग्रंथाचा हा तिसरा भाग इथे पूर्ण केला. सत्तावन्न प्रकरण अध्याय आपण या ग्रंथात पाहणार आहोत कथासार रूपाने मराठीमध्ये. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या व्हिडिओजचे या ग्रंथाची पूर्ण प्लेलिस्ट खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याचबरोबर इतरही ग्रंथ जसं की साई सच्चरित्र, नवनाथ कथासार, भक्तिसार किंवा रामविजय, हरिविजय, गरुड पुराण, गणेश पुराण इतरही ग्रंथ मराठीमध्ये अर्थासहित कथासार रूपाने आपण व्हिडिओजच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यांच्या प्लेलिस्टही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहेत. आरत्यांचा अर्थ मराठीमध्ये समजून घेण्याचा इच्छा असेल अथवा स्तोत्रांचा, अष्टकांचा अर्थ जाणून घेण्याची इच्छा असेल तर गुड रिडींग चॅनलवर त्यांच्या प्लेलिस्ट आणि व्हिडिओज उपलब्ध आहेत, त्यांचा अवश्य लाभ घ्यावा. गुड रिडींग चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागात पाहूया आणखी भक्तांच्या कथा. भक्तिविजय ग्रंथाचा तिसरा भाग इथे संपूर्ण झाला. धन्यवाद.